मध्य प्रदेशातील मंदसौरमध्ये रविवारी एक भीषण अपघात झालाय. देवदर्शनाहून परतत असताना झालेल्या भीषण अपघातात व्हॅनमधील 12 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार व्हॅनमधील लोक अंतरी माता मंदिराचं दर्शन घेऊन परतत होते. अपघातातून वाचलेल्या एका महिलेनं सांगितले की दुचाकी स्वाराला वाचवण्याचा प्रयत्न करताना व्हॅनची टक्कर झाली. धडकेनंतर व्हॅन विहिरीत कोसळली. यानंतर घटनास्थळी आरडाओरडा झाला. विहिरीभोवती कोणताही पॅरापेट बांधण्यात आला नसल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका दुचाकीची व्हॅनशी टक्कर झाली. यानंतर व्हॅन विहिरीत पडली. व्हॅनमध्ये एकूण 14 लोक होते. अपघातानंतर त्यांना वाचवण्यासाठी एक व्यक्ती विहिरीत उतरला, परंतु त्याचाही मृत्यू झाला. या घटनेत आणखी एका व्यक्तीच्या वाहनाच्या धडकेत मृत्यू झाला. त्याचवेळी विहिरीतून 4 जणांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. या अपघातात एकूण 12 जणांचा मृत्यू झाला. त्यापैकी 11 जणांचा विहिरीत बुडून मृत्यू झाला आणि एकाचा रस्त्यावर मृत्यू झाला. पोलीस आता या प्रकरणाचा तपास करत आहेत.